नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद या एक्झाममध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, नगर परिषदच्या 3215 जागेसाठी लवकरच वॅकेन्सी निघणार आहे आणि 15 जुलैपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि या जागा गट क आणि गट ड या वर्गासाठी निघणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. नगर परिषद कोणत्या क्षेत्रासाठी जबाबदार असते? ऑप्शन आहे ए ग्रामीण क्षेत्र, बी शहरी क्षेत्र, सी आदिवासी क्षेत्र, डी विशेष आर्थिक क्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शहरी क्षेत्र. नगर परिषद ही शहरी क्षेत्रासाठी जबाबदार असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. नगर परिषदेमध्ये किती पदवीधर नगरसेवक असतात? ऑप्शन आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2. नगर परिषदेमध्ये 2 पदवीधर नगरसेवक असतात. आता यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 3. कोणता कर नगर परिषद वसूल करत नाही? ऑप्शन आहे ए व्यावसायिक कर, बी मालमत्ता कर, सी पाणीपट्टी, डी GST. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी GST. GST हा कर नगर परिषद वसूल करत नाही. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. स्वच्छ भारत अभियान कशाशी संबंधित आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए पर्यटन, बी रोजगार, सी स्वच्छता, डी पाणी पुरवठा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वच्छता. स्वच्छ भारत अभियान स्वच्छतेशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5. नगर परिषदेस कचरा व्यवस्थापनासाठी कोणती योजना लागू आहे? ऑप्शन आहे ए अमृत योजना, बी स्वच्छ भारत मिशन, सी जलजीवन मिशन, डी स्टार्टअप इंडिया.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्वच्छ भारत मिशन. नगर परिषदेस कचरा व्यवस्थापनासाठी स्वच्छ भारत मिशन ही योजना लागू आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. नगर परिषद ही कोणत्या प्रकारच्या स्वराज्य संस्थेअंतर्गत येते? ऑप्शन आहे ए राज्य शासन, बी केंद्र शासन, सी स्थानिक स्वराज्य संस्था, डी खाजगी संस्था. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्थानिक स्वराज्य संस्था. नगर परिषद ही स्थानिक स्वराज्य संस्था या प्रकारच्या स्वराज्य संस्थेअंतर्गत येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. नगर परिषद ही कोणत्या भागासाठी स्थापन केली जाते? ऑप्शन आहे ए ग्रामीण भाग, बी आदिवासी भाग, सी नागरीकरण होत असलेला भाग, डी फक्त मोठी शहरे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागरीकरण होत असलेला भाग. नगर परिषद ही नागरीकरण होत असलेल्या भागासाठी स्थापन केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्रात सर्वप्रथम नगर परिषद कुठे स्थापन झाली होती? ऑप्शन आहे ए पुणे, बी नागपूर, सी अहमदनगर, डी ठाणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अहमदनगर. महाराष्ट्रात सर्वप्रथम नगर परिषद अहमदनगर इथे स्थापन झाली होती. आता यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 9. नगर परिषद निवडणुकीमध्ये एकूण किती वर्षांनी निवडणूक घेतली जाते? ऑप्शन आहे ए दर 3 वर्षांनी, बी दर 5 वर्षांनी, सी दर 7 वर्षांनी, डी दर 10 वर्षांनी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दर 5 वर्षांनी. नगर परिषद निवडणुकीमध्ये एकूण दर 5 वर्षांनी निवडणूक घेतली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. नगर परिषद अंतर्गत कोणता पदाधिकारी निवडून येतो? ऑप्शन आहे ए मुख्याधिकारी, बी नगराध्यक्ष, सी तहसीलदार, डी जिल्हाधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नगराध्यक्ष. नगर परिषद अंतर्गत नगराध्यक्ष हा पदाधिकारी निवडून येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
नगर परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे ए महापौर, बी नगराध्यक्ष, सी मुख्याधिकारी, डी उपनगराध्यक्ष. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुख्याधिकारी. नगर परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्याधिकारी हा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. अमृत योजनाचे उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए शहरी वीज सुधारणा, बी जल व मलनिस्सारण सुधारणा, सी ग्राम पाणी योजना, डी महिला आरोग्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जल व मलनिस्सारण सुधारणा. अमृत योजनाचे उद्दिष्ट जल व मलनिस्सारण सुधारणा हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. नगर परिषद ही कोणत्या घटनेत स्पष्ट केलेली आहे? ऑप्शन आहे ए 72वी घटना दुरुस्ती, बी 73वी घटना दुरुस्ती, सी 74वी घटना दुरुस्ती, डी 75वी घटना दुरुस्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 74वी घटना दुरुस्ती. नगर परिषद ही 74वी घटना दुरुस्ती या घटनेत स्पष्ट केलेली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. नगर परिषदेतील ठराव कोण मंजूर करतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी नगराध्यक्ष, सी सर्वसाधारण सभा, डी राज्य सरकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सर्वसाधारण सभा. नगर परिषदेतील ठराव सर्वसाधारण सभेत मंजूर केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. नगर परिषदेचे बजेट कोणी तयार करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी नगराध्यक्ष, सी मुख्याधिकारी, डी पोलीस निरीक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुख्याधिकारी. नगर परिषदेचे बजेट मुख्याधिकारी तयार करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. नागरी सुविधा योजना कोणत्या मंत्रालयांतर्गत येते? ऑप्शन आहे ए जलसंपदा मंत्रालय, बी गृहनिर्माण व नागरी व्यवहार मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी अर्थ मंत्रालय.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गृहनिर्माण व नागरी व्यवहार मंत्रालय. नागरी सुविधा योजना गृहनिर्माण व नागरी मंत्रालयांतर्गत येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. नगर परिषदेमध्ये सभापती कोण असतो? ऑप्शन आहे ए मुख्याधिकारी, बी नगराध्यक्ष, सी जिल्हाधिकारी, डी पोलीस अधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नगराध्यक्ष. नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष हा सभापती असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. नागरी सुविधा पुरविणे हे कोणत्या प्रकारचे कार्य आहे? ऑप्शन आहे ए वैकल्पिक कार्य, बी ऐच्छिक कार्य, सी अनिवार्य कार्य, डी सामाजिक कार्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अनिवार्य कार्य. नागरी सुविधा पुरविणे हे अनिवार्य कार्य आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. भरती प्रक्रिया कोणत्या टप्प्यांमध्ये पार पडते? ऑप्शन आहे ए फक्त मुलाखत, बी लेखी परीक्षा आणि मुलाखत, सी थेट भरती, डी केवळ अनुभव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लेखी परीक्षा आणि मुलाखत. भरती प्रक्रिया ही लेखी परीक्षा आणि मुलाखत या टप्प्यामध्ये पार पडते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. नगर परिषद भरतीसाठी शैक्षणिक पात्रता कशावर अवलंबून असते? ऑप्शन आहे ए फक्त 10वी, बी फक्त पदवी, सी पदावर अवलंबून 10वी ते पदवी, डी फक्त MBA. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पदावर अवलंबून 10वी ते पदवी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. नगर परिषद भरती 2025मध्ये एकूण किती पदांची भरती होणार आहे? ऑप्शन आहे ए 1500, बी 2200, सी 3215, डी 5000. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 3215. नगर परिषद भरती 2025मध्ये एकूण 3215 इतक्या पदांची भरती होणार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 22. या भरतीमध्ये कोणकोणती पदे असू शकतात? ऑप्शन आहे ए पोलीस निरीक्षक, बी ग्रामसेवक, सी लेखापाल, अग्निशमन अधिकारी, कर निरीक्षक, डी तहसीलदार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लेखापाल, अग्निशमन अधिकारी, कर निरीक्षक. या भरतीमध्ये लेखापाल, अग्निशमन अधिकारी, कर निरीक्षक इत्यादी पदे असू शकतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. नगर परिषद भरतीसाठी वयोमर्यादा सामान्य प्रवर्गासाठी किती आहे? ऑप्शन आहे ए 18 ते 35 वर्षे, बी 21 ते 40 वर्षे, सी 18 ते 38 वर्षे, डी 20 ते 30 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 18 ते 38 वर्षे. नगर परिषद भरतीसाठी वयोमर्यादा सामान्य प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षे इतकी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. भरती प्रक्रिया कोणत्या टप्प्यांमध्ये पार पडते? ऑप्शन आहे ए फक्त मुलाखत, बी लेखी परीक्षा आणि मुलाखत, सी थेट भरती, डी केवळ अनुभव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लेखी परीक्षा आणि मुलाखत. भरती प्रक्रिया ही लेखी परीक्षा आणि मुलाखत या टप्प्यांमध्ये पार पडते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. नगर परिषद भरतीसाठी शैक्षणिक पात्रता कशावर अवलंबून असते? ऑप्शन आहे ए फक्त 10वी, बी फक्त पदवी, सी पदावर अवलंबून 10वी ते पदवी, डी फक्त MBA. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पदावर अवलंबून 10वी ते पदवी. नगर परिषद भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पदावर अवलंबून असते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.